नमस्कार मंडळी, आपली महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती जगभरात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रीयन पदार्थ खायला सगळ्यांनाच खूप आवडतात. त्यातल्या त्यात झणझणीत तर्रीदार कोल्हापुरी बेत असेल तर भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. इथे कढईमध्ये मी 4 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 कप मोड आलेली मटकी घालायची. वजनी जवळपास ही 250 ग्रॅम इतकी आहे. छान अशी लांबसडक मोड आलेली मटकी घ्यायची म्हणजे चवीला मस्त लागते. 2 कप मटकीसाठी 4 कप पाणी, यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा लहान चमचा तेल आणि पाव चमचा हळद घालायची. सर्व साहित्य व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. मध्ये चमचा आडवा ठेवायचा, थोडंसं अर्धवट झाकण ठेवून मध्यम आचेवर आपल्याला 10 ते 12 मिनिटं ही मटकी शिजवून घ्यायची आहे. बोटचेपी मटकी शिजते, गाळ करायची नाही. एका बाजूला मटकी शिजते तोपर्यंत आपण घरगुती मिसळ मसाला तयार करतोय. तर अर्धा टीस्पून खसखस, 1 टीस्पून इथे मी पांढरे तीळ घेतले, ते आपल्याला नंतर वापरायचे. इथे 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, 1 इंच दालचिनी, अर्ध चक्रफूल, अर्धी मसाला काळी वेलची, 5 लवंग, 5 काळी मिरी आणि 3 हिरव्या वेलची घेतल्या. हे सगळे खडे मसाले एका पॅनमध्ये काढून घ्यायचे. मध्यम आचेवरती हलके गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. रंग बदलायचा नाहीये, गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर यांची चव बिघडेल. फक्त मध्यम आचेवरती हलके गरम करायचे म्हणजे यांचं मॉइश्चर निघून जातं. आता गॅस बंद करायचा. त्यानंतर अर्धा टीस्पून खसखस आणि 1 टीस्पून पांढरे तीळ घालायचे. गॅस बंद करायचा कारण हे लगेच भाजले जातात. पॅन गरम आहे, मिनिटभर त्यामध्ये आपण व्यवस्थित भाजून घेऊ, छान भाजले जातील. सुरुवातीलाच घातले तर तीळ चटचट उडतात, खसखस करपू शकते, म्हणून नंतर घाला. 1 मिनिटभरानंतर साहित्य एका प्लेटमध्ये काढून गार करायचं. त्याच पॅनमध्ये आता आपण पाव कप किसलेलं सुकं खोबरं घेतोय. 2 कप मटकी घेतली आहे, त्यासाठी पाव कप किसलेलं सुकं खोबरं अगदी योग्य प्रमाण आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने मोजणार असाल तर फक्त 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. तेल न घालता खोबरं सुद्धा आपल्याला छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं सुद्धा छान भाजलं, खडे मसाले काढलेल्याच प्लेटमध्ये काढून हे साहित्य गार करायचं. त्याच पॅनमध्ये इथे मी चमचाभर तेल घेतलंय. 2 लहान आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले, ते कांदे घालायचे. कांदा अगदी मोठा असेल तर एक घेतला तरीही चालेल. आता गॅस मोठा ठेवायचा आणि कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर मिसळीला रंग आणि चव चांगली येत नाही. छान असा कांदा लालसर झालाय पाहू शकतात. एका प्लेटमध्ये वेगळा काढून गार करूया. एक 10 ते 12 मिनिटं मटकी मंद ते मध्यम आचेवर छान शिजवली. मस्त मटकी शिजली, घमघमाट पसरलाय, बोटचेपी शिजली आहे, यापेक्षा जास्त शिजवायची नाही. मटकी तयार झाली. आता वाटण करूया. वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण जे खडे मसाले आणि सुकं खोबरं भाजून ठेवलंय ते घालायचं. कुठलंच ओलं साहित्य यामध्ये आत्ता घालायचं नाही. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटायचं.
छान असं बारीक वाटून घेतलंय आणि घमघमाट अप्रतिम असा पसरलाय. आता यामध्ये भाजून घेतलेला कांदा घालायचा. सुरुवातीलाच कांदा घातला असता तर ओल्या साहित्यामुळे खडे मसाले व्यवस्थित वाटले जात नाही. नंतर यामध्ये 8-9 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचंय. लसूण पाकळ्या अगदी लहान असेल तर थोड्याशा जास्त घाला. कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं पाणी घालून छान असं वाटण करायचं. वाटण अगदी बारीक आणि घट्टसर असावं, खूप पातळ वाटण करायचं नाही, नाहीतर परतताना तेल बाहेर उडतं. आता फोडणी करण्यासाठी किंवा मिसळ करण्यासाठी 4 मोठे चमचे तेल घेतलंय. मिसळ आहे म्हटल्यावर छान तरीदार असते, थोडंसं तेल जास्त वापरलं जातं, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकता. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग घालायचा. नंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा हलकासा लालसर झाला, एक मोठ्या आकाराचा चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता घालायचा आहे. टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा. 1-2 मिनिट मध्यम आचेवर टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, पण मसाल्यांचा तिखटपणा आणि बॅलन्स व्हावा आणि मिसळीला छान हलका आंबटसरपणा यावा म्हणून मी इथे टोमॅटो वापरलाय. तुम्ही हवं तर स्किप करू शकता. 1-2 मिनिटांनंतर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1.5 चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि 1.5 मोठा चमचा कांदा लसूण मसाला. कश्मीरी मिरची पावडरने रंग छान येतो आणि चवीलाही मस्त लागते मिसळ. आता मध्यम आचेवर 1 मिनिटभर परतूया. मसाले करपणार नाही कारण टोमॅटो आहे. 1 मिनिटभरानंतर मसाल्यांचे रंग आणि फ्लेवर छान उतरतात. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण पाहू शकतात अगदी बारीक आहे, पण खूप जास्त पाणी घातलेलं नाही, कारण खूप पाणी घातलं तर ते चटचट बाहेर उडतं. आता तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर हे वाटण आपल्याला परतून घ्यायचंय. वाटण आपण जितकं छान परतून घेणार मिसळ चवीला तितकीच छान लागणार आणि रंगसुद्धा खूप मस्त येईल. तेल सुटेपर्यंत आता हे वाटण मी इथे परतून घेते. इथे पाहू शकतात मंद ते मध्यम आचेवर वाटण छान असं परतलंय. टोमॅटोसुद्धा यामध्ये मॅश झालाय. अप्रतिम हे वाटण दिसतंय आणि सुगंध मस्त येतोय. ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळून यामध्ये घालू, परत एकजीव करू आणि लो मीडियम फ्लेमवर अर्धवट झाकण ठेवून परत तेल सुटेपर्यंत परतू. या पद्धतीने वाटण परतलं ना मिसळीची चव अप्रतिम अशी लागते. मस्त असं हे वाटण तयार झालंय. तवंग अप्रतिम आलेला आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली मटकी स्टॉक सहित घालणार आहोत. तुम्ही हवं तर मटकी वेगळी चाळणीवर काढून ठेवू शकतात आणि ती तशीच सर्व करू शकतात, पण मी इथेच कंबाईन करते. मिसळीची चव अप्रतिम लागते. छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला माहीत आहे पारंपरिक पद्धतीमध्ये मिसळ अगदी पातळसर असते, म्हणून आपण यामध्ये अजून पाणी वाढवतोय. 4 कप पाणी आपण आधी घातलं होतं, इथे मी अजून पाणी घालते, तर गरम पाणी घालायचं. इथे 1 कप पाणी घातलं. ही मिसळ आपण 7-8 मिनिटं अजून उकळणार आहोत आणि पातळसर हवी, म्हणजे पातळ म्हणजे खूप पाणीच नको, पण परफेक्ट कन्सिस्टन्सी. तर मी वरतून अजून 2 कप गरम पाणी घातलंय, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण 6 कप पाणी वापरलंय. जेव्हा मटकी शिजत होती तेव्हा थोडंसं पाणी आटलं जातं.
यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मटकी शिजवतानाही मीठ घातलंय अगदी त्याच अंदाजाने. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मंद आचेवर झाकण न ठेवता एक 8 ते 9 मिनिटं ही मिसळ आपल्याला उकळून घ्यायची आहे. मस्त अशी झणझणीत मिसळ दिसते आणि तवंग आत्ताच खूप छान येतोय. मिसळ आपली एका बाजूला उकळते तोपर्यंत कोल्हापुरी मिसळ सर्व करताना सुकी बटाट्याच्या भाजीचा एक लेअर असतो, ती तयार करूया. तेल गरम केलंय, त्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक चिरलेला लसूण, मिरची आणि कढीपत्ता घालून थोडंसं परतून घ्यायचं. काही सेकंद परतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालून कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप लाल करायचा नाही, कारण खाताना दाताखाली येतो तेव्हा छान लागतो. कांदा परतला की कोथिंबीर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. फोडणी छान अशी एकजीव करून घ्यायची. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे बटाटे मी उकडून गार करून साल काढून मॅश केले, ते बटाटे घालायचे. आता भाजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिटं छान एकजीव करत मॅश करत करत ही भाजी परतून घ्यायची. भाजी एक 4 ते 5 मिनिटं परतून घेतली. खमंग बटाट्याची पिवळी भाजी तयार आहे. भाजी करताना खूप जास्त तेल वापरायचं नाही. कोथिंबीर घालायची, भाजी तयार झाली. इथे एक 8 ते 9 मिनिटं मी मस्त अशी ही आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ उकळून घेतली आहे. कट पाहू शकतात किती अप्रतिम आलाय. रसा एकसंध झालाय, अजिबात खूप पाणी पाणी झालेलं नाहीये. परफेक्ट असा रंग आलाय, सुगंध तर अप्रतिम येतोय. मसाल्यांचं अगदी योग्य प्रमाण सांगितलंय, जे ताजं ताजं वाटण तयार केलं त्यामुळे चव मस्त लागते, सुगंध अप्रतिम येतोय. मिसळ सर्व करूया. मिसळ सर्व करताना ताटामध्ये कांदा लिंबू आहे, कट आहे, पाव आहे आणि प्लेटमध्ये खाली सुकी बटाट्याची भाजी, त्यानंतर मटकीचा एक थर द्यायचा, त्यानंतर फरसाण आणि वरतून रस्सा आणि मग तर्री. कोल्हापूरमध्ये ना सर्व करताना एक वेगळ्या प्रकारचा चिवडा यामध्ये घालतात, असा फरसाण घालत नाही, पण तो आता सगळीकडेच मिळेल असं नाही, म्हणून आपण इथे हा फरसाण घातलाय. तुमच्या इथे मिसळसाठी जो फरसाण मिळेल तो तुम्ही घालू शकतात. मस्त अशी ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ आपण सर्व केली आहे. पाहूनच तोंडाला पाणी येईल, खाण्याचा मोह आवरणार नाही अशी झाली. चवीला अप्रतिम झाली आहे. वरतून लिंबाचा रस पिळायचा आणि मस्त आस्वाद घ्यायचा. जो मसाला आहे ना मंडळी, त्यामुळे चव अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही मिसळ करून पहा, अप्रतिम अशी होते. कशी वाटली ही मिसळीची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.